आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
Life is made for sharing. So before we bid one another adieu, take a minute to read me chapters of your story.
Expressing emotions I can't even explain. It all feels like me.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. वक्फ बोर्ड संदर्भात 12 सुधारणा मंजूर. प्रस्तावित वक्फ बोर्ड विधेयकावर सखोल चर्चा करण्यासाठी ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्यात आले. यावर 2 दिवसापूर्वी झालेल्या बैठकीत मोठी खडाजंगी पाहावयास मिळाली होती. या वादानंतर बैठकीत समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांच्यावर हुकुमशाही कारभार करत असल्याचा आरोप विरोधी खासदारांकडून करण्यात आला. यावर गोंधळ घालणाऱ्या 10 खासदारांना दिवसभरासाठी निलंबितही करण्यात आले. त्यानंतर आज झालेल्या संयुक्त समितीच्या बैठकीत या विधेयकासंदर्भात सत्ताधाऱ्यांनी मांडलेल्या 12 सुधारणा मंजूर करण्यात आल्या असून विरोधी खासदारांनी मांडलेल्या 44 सुधारणा फेटाळण्यात आल्या. वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक 2024 नुकत्याच संपलेल्या संसदेच्या हिवाळी अधिवेशनात मांडण्यात आलं होतं. हे विधेयक संसदेच्या संयुक्त समितीकडे सविस्तर चर्चेसाठी पाठवण्यात आलं. या संदर्भात समितीच्या सोमवारी झालेल्या बैठकीत 12 सुधारणा मंजूर करण्यात आल्या, तर 44 सुधारणा फेटाळण्यात आल्या. खानापूर नगराध्यक्षपदी मीनाक्षी बैलूरकर यांची निवड. खानापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षपदाची निवडणूक बिनविरोध झाली असून नगराध्यक्षपदासाठी मीनाक्षी बैलूरकर व उपनगराध्यक्षपदी जया बुतकी यांची निवड झाली आहे. सोमवारी सकाळी निवडणूक अर्ज भरण्याची वेळ सकाळी 11 ते दुपारी 1पर्यंत होती, परंतु नगराध्यक्ष व उपनगराध्यक्षपदासाठी मीनाक्षी बैलूरकर व जया बुतकी यांचे प्रत्येकी एक एकच अर्ज दाखल झाल्याने निवडणूक अधिकारी तहसीलदार प्रकाश गायकवाड यांनी दुपारी 3 वाजता ही निवडणूक बिनविरोध झाल्याचे जाहीर केले.
व नगराध्यक्षपदी मीनाक्षी बैलूरकर तर उपनगराध्यक्षपदी जया बुतकी यांची निवड झाल्याचे सांगितले. निवड जाहीर होताच त्या ठिकाणी उपस्थित असलेले खानापूर तालुक्याचे आमदार विठ्ठलराव हलगेकर यांनी निवड झालेल्या दोघांनाही पुष्पगुच्छ देऊन शुभेच्छा दिल्या. विद्याप्रसारक मंडळाच्या कार्यक्रमासाठी उद्या प्रसिद्ध गायिका बेला शेंडे बेळगावात. डॉक्टर SPM road येथील विद्याप्रसारक शिक्षण मंडळ यंदा 55व्या वर्षात पदार्पण करीत आहे. यानिमित्त दिनांक 28 रोजी भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. यासाठी प्रसिद्ध गायिका बेला शेंडे या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. बहुजन समाजातील विद्यार्थ्यांना गुणात्मक शिक्षण मिळावे यासाठी बेळगाव शहराचे पहिले नगराध्यक्ष कैलासवासी गजाननराव भातकांडे यांनी 1971मध्ये विद्याप्रसारक शिक्षण मंडळाची स्थापना केली होती. आता या संस्थेने प्रगती साधली असून विविध क्षेत्रात यश मिळवले आहे. या विद्यार्थ्यांनी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केली असून विद्याप्रसारक शिक्षण मंडळ आता प्रगतीपथावर कार्यरत आहे, अशी माहिती संस्थेचे अध्यक्ष मिलिंद भातकांडे यांनी दिली आहे.
नमस्कार, मी बेला शेंडे. विद्याप्रसारक मंडळाच्या गजाननराव भातखंडे इंग्लिश मीडियम हायस्कूलला 55 वर्ष पूर्ण होत आहेत आणि या निमित्ताने एक अत्यंत ग्रँड असं सेलिब्रेशन होणार आहे आपल्या बेळगावमध्ये. त्यामुळे तुम्हा सगळ्यांना भेटायला मी खूप उत्सुक आहे आणि आपण सगळे भेटतोय 28 जानेवारीला संध्याकाळी. So don't miss it. आपण सगळे मिळून हे सेलिब्रेशन अजून ग्रँड करू. Thank you.
आराधना विशेष मुलांच्या शाळेत प्रजासत्ताक दिन साजरा. येथील सिद्धार्थ शिक्षण संस्थेच्या आराधना विशेष मुलांची शाळा किल्ला येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सिद्धार्थ शिक्षण संस्थेचे सचिव ॲडव्होकेट कमल किशोर जोशी व त्यांच्या सुविद्य पत्नी अर्चना जोशी उपस्थित होत्या. प्रारंभी सौ अर्चना जोशी यांनी फोटोचे पूजन केले व प्रमुख पाहुणे कमल किशोर जोशी यांच्या हस्ते झेंडावंदन करण्यात आले. सुरुवातीला शाळेचे मुख्याध्यापक गजानन सुतार यांनी उपस्थित मान्यवरांचे स्वागत केले. कार्यक्रमाला शाळेचे सर्व विद्यार्थी, पालक, शिक्षक वर्ग व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच सिद्धार्थ शिक्षण संस्थेकडून शाळेचे मुख्याध्यापक गजानन सुतार यांना राज्य सरकारचा राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाल्याबद्दल संस्थेचे पदाधिकारी व संस्थेचे सचिव ॲडव्होकेट कमल किशोर जोशी व त्यांच्या पत्नी अर्चना जोशी यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला. यश ऑटोची पारगड मोहीम यशस्वीरित्या संपन्न. दिनांक 26 जानेवारी या ऐतिहासिक दिवशी यश ऑटोच्या वतीने आयोजित वार्षिक गड मोहीम अत्यंत यशस्वीरित्या पार पडली. यश ऑटो, कॉलेज रोड, बेळगाव येथून सकाळी 9 वाजता पारगडकडे निघून पारगड येथे मारुती मंदिर येथे पूजनाने मोहिमेचा शुभारंभ झाला. त्यानंतर माजी सुभेदार धनंजय मोरे, माजी सुभेदार अरुण मोरे आणि माजी सुभेदार केदारी मोटर यांनी ध्वजस्तंभावर तिरंगी झेंड्याला मानवंदना दिली. भवानी मंदिरात ध्येय मंत्राच्या उच्चाराने पूजन करण्यात आले. यावेळी भवानी मंदिराला जिजाऊंची प्रतिमा भेट देण्यात आली. शिवसंत संजय मोरे यांनी पारगड किल्ल्याचा ऐतिहासिक वारसा आणि छत्रपती शिवरायांच्या पराक्रमांबद्दल शिवभक्तांना मार्गदर्शन केले.
गडावर रायबा मालुसरे यांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून उपस्थितांनी जयघोष केला. गडभ्रमंती दरम्यान तटबंदी, शेलार बुरुज, चोर दरवाजा, महादेव मंदिर आणि ऐतिहासिक पाण्याचे तलाव यांची सविस्तर माहिती घेण्यात आली.